बनावट कीटकनाशकांच्या रॅकेटविरुद्ध भरारी पथकाची मोठी कारवाई, एकवीस लाख रुपयांचा माल जप्त. अकोला जिल्ह्यात बनावट कीटकनाशकांच्या वाढत्या धोक्यात असताना जिल्हा परिषदेच्या भरारी पथकाने मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे अकोला एमआयडीसी परिसरात असलेल्या विजे क्रॉप सायन्सेस प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कीटकनाशक उत्पादक कंपनीवर छापा टाकण्यात आला आणि सुमारे एकवीस लाख रुपयांची कीटकनाशके जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे बनावट कीटकनाशकांच्या सुनियोजित रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. जुनी औषधे नवीन बनवली जात होती. भरारी पथकाने केलेल्या तपासात कंपनीच्या आवारात कालबाह्य झालेल्या कीटकनाशकांच्या बाटल्या फोडल्या जात असल्याचं उघड झालंय. या बाटल्यांमध्ये असलेले रसायने आणि नवीन बाटल्यांमध्ये भरली जात होती आणि त्यावर नवीन बॅच नंबर आणि उत्पादन तारखेचं बनावट स्टिकर लावले जात होते, जेणेकरून हे सामान नवीन आणि वैध वाटेल. छापादरम्यान कंपनीचे कर्मचारी आणि कामगार हे काम करताना आढळले. प्राथमिक चौकशीत असंही समोर आलंय की ही प्रक्रिया बराच काळ सुरू होती आणि शेतकऱ्यांना दिशाभूल करून आणि बनावट वस्तू विकून आर्थिक नफा मिळवणे हा त्याचा उद्देश होता. कारवाई दरम्यान भरारी पथक यांनी एकूण आठ प्रकारच्या कीटकनाशकांचे नमुने जप्त केले, ज्यांची अंदाजे बाजार किंमत एकवीस रुपये एकवीस लाखांपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. जप्त केलेले नमुने चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की अशा बनावट कीटकनाशकांचा वापर पिकांसाठी घातक ठरू शकतो. हे केवळ पिकांच्या गुणवत्तेवरच परिणाम करत नाही, तर माती, पर्यावरण आणि शेतकऱ्यांच्या आरोग्यालाही गंभीर धोका निर्माण करतात. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.